नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये. तर D M E R मुंबईची जी पदभरती निघालेली आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञची, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडला आहे की कशा पद्धतीचे हे प्रश्न असतात, तांत्रिक आणि नॉन तांत्रिक हा काय भानगड आहे. तर सगळ्यांना माहीत असेल, तांत्रिक म्हणजे तुमच्या विषयाशी निगडीत असलेले प्रश्न, ते तुम्हाला चाळीस प्रश्न असणार आहेत, थोडं पाहूयात आपण. आणि त्यानंतर नॉन टेक्निकलचे जे आहे ते साठ प्रश्न तुम्हाला असतील. आता या नॉन टेक्निकलमध्ये चार विषय आहेत आणि प्रत्येक एक विषय हा पंधरा प्रश्नांचा आहे. ओके, तर याच्यामध्ये कोणकोणते विषय आहेत, तर मराठी ग्रामर आहे, इंग्रजी ग्रामर आहे आणि मॅथ आणि रिझनिंग हा एक विषय आहे आणि त्यानंतर जी के सामान्य ज्ञान. तर हे चार विषयाचे साठ प्रश्न आहेत, चाळीस प्रश्न तुमचे टेक्निकलचे आहेत. ओके, अशा पद्धतीने तुमचा पेपर पॅटर्न असणार आहे आणि अशाच पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाणार आहे. याच्यामध्ये काही मेजर चेंजेस वगैरे झाल्या तर ते सुद्धा मी अपडेट करून देईल. आता आज आजपासून आपण काय करूयात, जे काही या पदासाठी आवश्यक असलेले तांत्रिक नॉन तांत्रिक प्रश्न आहेत ना, ते सगळे आपण या ठिकाणी इन डिटेलमध्ये डिस्कस करूयात. तर आजचा हा जो भाग आहे तो ओव्हरऑल D M E R सिरीजचा चौथा भाग आहे आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञाचा हा पहिला भाग आहे. बाकीचं जे सांगतोय, जे डी एम ई आरची सिरीज चालू आहे त्याच्यामध्ये तर नॉन टेक्निकल तर आहेतच. तर आजचा हा भाग पहिल्या क्रमांकाचा आहे, ज्या ठिकाणी आपण तांत्रिक आणि जी केचे नॉर्मल नॉर्मल प्रश्न पाहूयात. तर हा पहिला प्रश्न जो आहे तो पी वाय क्यू स्वरूपाचा आहे. याच्यामध्ये बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की माझ्याकडे एम सी क्यूज आहेत लॅब टेक्निशियनच्या, जे तुम्हाला लॅब टेक्निशियन आणि असिस्टंट्स दोघांनासुद्धा उपयोगी पडतील. आलं लक्षात? तांत्रिक आणि नॉन तांत्रिक सगळ्या विषयाचे आहेत, जवळपास चार हजार एम सी क्यूज आहेत. आणि हा माझा काय आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, या नंबरवरती संपर्क करून द्या आणि जे काही महत्त्वाची जे फी डिटेल वगैरे आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला सांगितली जाईल. झालं, हे सगळं क्लिअर झालं. आता पाहूयात पहिला प्रश्न, हा पी वाय क्यू दोन हजार तेवीसचा आहे पहिला प्रश्न. तर याच्यामध्ये काय दिलं की चाचणीच्या वेळी प्रयोगशाळा खोलीतील सर्वसाधारण तापमान किती असतं असं त्यांनी म्हटलंय. तर तापमान खोली जे आहे ते प्रयोगशाळा खोलीतलं जे जवळपास एकवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस जे आहे ते सर्वसाधारण तापमान त्या ठिकाणी जे काही ब्लड टेस्ट वगैरे तुम्ही करत असाल ना तर त्यावेळी ते असतं. परत याचं कधी कधी तुम्हाला फेरनेट्स याच्यामध्ये विचारलं जातं, तर अडुसष्ट ते सत्याहत्तर अंश फेरनेट्स, ओके, तापमान याच्यामध्ये सुद्धा ओळखलं जातं बरं, फेरनेट्स याच्यामध्ये एवढं प्रमाण त्याचं असतं. आलं लक्षात? हा, हे लिहून घ्या. आणि तुम्हाला सांगतो अशाच पद्धतीचे माझ्याकडं टेक्निकलचे एम सी क्यूज आहेत टॉपिक वाईज आणि नॉन टेक्निकलचे सुद्धा एम सी क्यूज आहेत, एक वेळा कॉन्टॅक्ट करून घ्या. परत पुढं काय दिलं, प्रयोगशाळेत समस्या शोधण्यासाठी सर्वात जास्त वापर होणारं साधन कोणतं आहे?
तर याच्यामध्ये सिक्स सिग्मा नावाचं जे साधन आहे ते या ठिकाणी तुमच्या प्रयोगशाळेमध्ये जास्तीत जास्त समस्या शोधण्यासाठी वापरलं जातं. त्यासोबत याच्यानंतर अजून एक आहेत जे की सूक्ष्मदर्शकाचा सुद्धा वापर करून शोधू शकतो. त्यासोबत व्होल्टमीटर. या तीन साधनाचा जो आहे तो जास्तीत जास्त या ठिकाणी वापर जे आहे ते त्रुट्या वगैरे शोधण्यासाठी केला जातो, एखाद्या टेस्टमधील म्हणा, आणि त्यासोबत जे काही अचूक वगैरे तुम्हाला रिझल्ट आहे ते काढता येतं. परत आणि अजून एक, हे इंग्रजीमधून असतील तुम्हाला जास्तीत जास्त, आता हे मराठीतून ट्रान्सलेशन केलं आहे त्यामुळे. परत प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या खालीलपैकी कोणत्या जंतुनाशक घटकांना स्पोरिसिडा या नावानं ओळखलं जातं? तर त्यांना म्हणतात हायड्रोजन पेरॉस पेरॉक्साईड वगैरे. तर या जंतुनाशक घटकांना जे आहे ते स्पोरिसिडा या नावानं किंवा ही एक वेगळी संकल्पना त्यांना आहे. सो हेही थोडं लक्षात ठेवा. काही डाऊट असतील कळून देत चला, ह हा हा नाही आहे म्हणून. परत चष्म्याच्या भिंगाची शक्ती कशात मोजतात? तर ही मोजतात डायप्टरमध्ये. वॅटमध्ये काय मोजलं जातं? तर हा काय ऊर्जेचा आणि शक्तीचा घटक आहे, ऊर्जेचा आणि शक्तीचा. हे जी केचे आहेत बरं, टेक्निकलचे आहेत, नका डोक्यात घेऊ. परत काय दिलं? डेसिबल कशाचा आहे? ध्वनीचा आहे, ध्वनी आपण त्याच्यामध्ये मोजतो. जूल कशाचं आहे हो? जूल हे ऊर्जाचं एकक आहे. हे अशा पद्धतीनं तुम्हाला सगळ्या पद्धतीनं मी डिटेलमध्ये सांगत जाईन, सो don't वरी. जो काही भाग आहे तो आपण नॉन टेक्निकलचा तर कवर करतच आहोत, टेक्निकलचे तर तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये मिळून जातील, टेक्स्ट करून द्या. फ्री नाही आहेत, पेड आहेत, बट परवडेल अशी फी आहे. परत काय दिलं? प्लेइंग इन my वे हे कोणाचं आत्मचरित्र आहे? तर प्लेइंग इन my वे नावाचं जे आत्मचरित्र आहे ना ते कोणाचं आहे रे बाळांनो? तर ते सचिन तेंडुलकरांचं आहे, जे दोन हजार चौदामध्ये प्रकाशित झालेलं एक महत्त्वाचं आत्मचरित्र आहे. परत सांगायला गेलं तर सानिया मिर्झा याच्याबद्दल सांगायला गेलं तर ॲस अगेन्स्ट हे असू द्या, नो प्रॉब्लेम, इंग्रजीमधून असू द्या, हे ॲस अगेन्स्ट ऑड्स म्हणून नावाचं आहे. सो हेही लक्षात ठेवा, हे सानिया मिर्झाचं आहे. कपिल देव यांच्या संदर्भात सांगायला गेलं straight from the heart, straight from the heart म्हणून आहे, स्ट्रेट फ्रॉम the heart. हे का सांगतोय? हे सगळं P Y Q, M C Q expected संभाव्य आहेत, अशा पद्धतीनं तयारी वगैरे करा. परत काय दिलं? यांच्या संदर्भात काही नाही आहे बरं. परत मानवी शरीरातील सर्वात वरच्या त्वचेचा थर आला तर त्याला काय म्हणतात? तर एपिडर्मिस या नावानं वरच्या थराला ओळखलं जातं. आणि हे जे आहे हायपोडर्मिस नावाचा हा सर्वात आतला थर असतो, सर्वात आतला थर. ओके.
हा हा असतो. तर नोट डाऊन करून घ्या, हेही तुम्हाला महत्त्वाचं आहे. परत हे काय वनस्पतीच्या मुळांमध्ये असणारं काय एक पेशी प्रकार आहे बरं, त्यामुळे कन्फ्युजनमध्ये नका जाऊ. परत झोंबी नावाची कादंबरी कोणी लिहिली? तर ही जी कादंबरी आहे ती आनंद यादव यांची आहे. परत विष्णू सखाराम खांडेकर यांच्या संदर्भात सांगितलंय मी, ययाती नावाची आहे. प्रल्हाद केशव अत्रे त्यांची एक काव्यरचना आहे झेंडूची फुले नावाची, हेही लक्षात ठेवा. परत पु ल देशपांडे यांची जी आहे ती व्यक्ती आणि वल्ली नावाचं एक फेमस रचना आहे, व्यक्ती आणि वल्ली. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. मराठी ग्रामरमध्ये सुद्धा मोडतं, जी केमध्ये सुद्धा मोडतं. परत काय दिलं, भावार्थ रामायण हा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा जो ग्रंथ आहे ना तो ओव्हरऑल संत एकनाथ महाराजांचा हा ग्रंथ आहे भावार्थ रामायण नावाचा. परत सांगायला गेलं तर संत ज्ञानेश्वरांनी काय लिहिलं, ज्ञानेश्वरी, ज्याला आपण भावार्थ दीपिका या नावानं सुद्धा ओळखतात बरं. लक्षात ठेवा, भावार्थ दीपिका हे तुम्ही कन्फ्युजनमध्ये नका पडू, हे दोन्ही एकच आहेत. परत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर किती आहे, थोडंफार हे रिसर्च करा यांच्याबद्दल, जे काही मी सोडतोय त्यांच्याबद्दल माहिती बघा. तर साक्षरता दर ब्याऐंशी टक्के शून्य तीन पॉईंट एवढ्या प्रमाणात जो आहे तो महाराष्ट्राचा साक्षरता दर आहे. परत सर्वात साक्षर असणारा जिल्हा केरळ आहे, माहीत असेल. परत अजून सांगायला गेलं तर ऑदर माहिती वगैरे काढून घ्या. दुसरा क्रमांक हा लोकसंख्येच्या बाबतीत लागतो. टी सी एसचं हे आवडतं आहे बरं जनगणना टॉपिक, त्यामुळे यावर जेवढे जास्त होतील तेवढे प्रश्न बघा. परत भारताचं पहिलं औद्योगिक धोरण हे झालं एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जाहीर झालेलं आहे. परत औद्योगिक क्रांतीची जननी कोणाला म्हणतात? औद्योगिक क्रांतीची जननी तर ती जी आहे ती जवळपास इंग्लंडला म्हणतात. ओके, नोट डाऊन करून घ्या. तर अशा पद्धतीचं हे प्रश्नांचं स्वरूप असतं. माझ्याकडे स्पेशल जी केचा ठोकळा आहे जो तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, लक्षात ठेवा. त्यानंतर परत जे महत्त्वाचे महत्त्वाचे असतील ते नॉन टेक्निकलचे प्रश्न वगैरे आहेत माझ्याकडे. काही डाऊट असतील सबस्क्राईब करून विचारू शकता कमेंटद्वारे, तुम्हाला पर्सनली रिप्लाय मी करून देईन, सो don't वरी. काही डाऊट असतील कळून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि अशाच व्हिडिओसाठी अवश्य सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.